मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत ब्राह्मणशाहीचे प्रमुख पाच अंग, त्यापैकी तिसरा आहे वर्णव्यवस्था. वर्णव्यवस्था ऋग्वेद या ग्रंथानुसार ब्राह्मणोसी मुखमासीद बाहू राजन्यकृत उरु तदस्य यद वैश्या शूद्रो पदभ्या अजायत. याचा सरळ अर्थ आहे, ब्रह्माच्या मुखातून ब्राह्मण, भुजातून क्षत्रिय, पोटातून वैश्य तर पायातून शूद्र यांची उत्पत्ती झाली. ही विषम विचारधारा म्हणजेच ब्राह्मणवाद. त्यालाच आपण आता ब्राह्मणशाही म्हणूया. या ब्राह्मणशाहीचा कोणताही धर्म नाही किंवा कोणताही प्रवर्तक नाही. न शूद्राश्रमती दधानोच्छिष्ट न हविष्कृतम न चास्तोपधी वेद धर्म न चास्य व्रत माविष्यत. याचा सरळ अर्थ आहे, शूद्रांना मुक्ती द्यायची नाही, त्याला इच्छिष्ट किंवा हवी याचा शेषांशसुद्धा देऊ नये, त्याला धर्म किंवा व्रतांचा कोणताही उपदेश देऊ नये, त्याला धर्मदीक्षाही देऊ नये.